हातभट्टी दारू विरोधात ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील वसार गावात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उल्हासनगर, अंबरनाथ व भिवंडी या विभागांनी एकत्रित मोठी कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. या कारवाईत सुमारे ६.९ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका आरोपीस अटक करून त्यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई माननीय आयुक्त, महाराष्ट्र राज्य श्री राजेश देशमुख, माननीय संचालक श्री प्रशांत सुर्वे, विभागीय उपायुक्त श्री प्रदीप पवार, अधीक्षक श्री प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक ८ जुलै २०२५ रोजी उल्हासनगर विभागाचे निरीक्षक श्री बी. के. जाधव यांच्या नेतृत्वाखाली वसार गावात छापा टाकण्यात आला. या ठिकाणी हातभट्टी दारू निर्मितीसाठी वापरण्यात येणारे सुमारे 14,000 लिटर गूळ मिश्रित रसायन आणि 40 लिटर तयार हातभट्टी दारू नष्ट करण्यात आली. त्याचप्रमाणे दारू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारी एक दुचाकीही जप्त करण्यात आलेली आहे. कारवाई दरम्यान अविनाश रमेश वायले या आरोपीने अटक टाळण्याचा प्रयत्न करत अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी व शिवीगाळ केली. मात्र पोलिसांनी त्याला अटक करून उल्हासनगर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल आणि बेकायदेशीर दारू व्यवसाय केल्याबद्दल न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. ही कारवाई निरीक्षक श्री खंडेराव, भिवंडी, दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, महादेव करपे, सुनील कोळी, अर्जुन कापडे, प्रमोद यशवंतराव व जवान शरद भोर, प्रशांत निकुंभ, मयूर तायडे, संजय भोसले, निलेश तायडे यांच्या संयुक्त पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, उल्हासनगर हे करत आहेत.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे ओतेल. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.